आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या निवासस्था इमारतीचे भूमिपूजन. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री सुहासभैया बाबर यांच्या हस्ते 3/9/2025 रोजी वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या निवासी इमारतीचे बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. सांगली वन विभागातील वनवृत्त कोल्हापूर वनपरिक्षेत्र खानापूर विटा कार्यालयाअंतर्गत राज्य कॅम्प योजनेतून वनपाल यांच्या निवासी इमारतीचे काम लवकरच सुरू होणार असून या इमारतीचे बांधकामाचे भूमिपूजन आमदार बाबर आणि नगरसेवकांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी सहाय्यक वनपरीक्षक वन विभाग सांगली माननीय नवनाथ कांबळे, उपवनरक्षक वन विभाग सांगली खानापूर वनपाल श्री फिरोज खान शिकलगार, वनपरिक्षेत्र अधिकारी खानापूर विटा श्री विलास पवळे साहेब आणि विटा शहरातील नगरसेवक यावेळी उपस्थित होते. या भूमिपूजनाची सुरुवात श्रीफळ वाहून करण्यात आली. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
एलिव्हेशन चांगलं केलंय का? एलिव्हेशन चांगलं, जागा लोकेशन चांगलं आहे ना.
आज विट्यामध्ये वनक्षेत्रपाल यांच्या क्वार्टरचा भूमिपूजन कार्यक्रम आज इथं पार पडला. वनाधिकारी कर्मचारी हे वनामध्ये वन संरक्षण संवर्धनाचं काम करत असतात. त्याच्यामुळं त्यांना व्यवस्थित राहणं, क्वार्टर्स असतील किंवा ऑफिस असतील, हे नितांत गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण राज्य योजना आणि कॅम्पा योजनेमधून आपण प्रस्ताव पाठवत असतो आणि कॅम्पा आता हे जे क्वार्टर झालेले आहे ते कॅम्पामधून आपल्याला निधी प्राप्त झालेला होता मागच्या फायनान्शियल इयरमध्ये. त्या अनुषंगाने आपण ई निविदा राबवलेली होती आणि ई निविदा सँक्शन करून आपण वर्क परमिशन दिलेले आहे. त्या अनुषंगाने हे काम पुढं जाणार आहे. त्याच पद्धतीनं वनरक्षक असतील, वनपाल असतील, वनक्षेत्रपाल असतील यांच्या क्वार्टरचं सुद्धा आपण प्रस्ताव पाठवलेले आहेत, काही मंजूर झालेले आहेत, काही कामं प्रगतीपथावर आहेत आणि काही आणखी प्रस्ताव आपण पाठवत आहोत. त्यामुळे ह्याची नितांत आवश्यकता आहे आणि मंजूर मापदंडाप्रमाणे आपण पुढे जातो.
आज जे भूमिपूजन झालेलं आहे साहेब, त्यामध्ये किती मजली इमारत होणार?
नाही, हे आपल्याकडं वनरक्षकांसाठी टाईप 1, वनपालांसाठी टाईप 2 आणि वनक्षेत्रपालांसाठी टाईप 3, हे सगळे टाईप प्लॅन आहेत. त्यामुळे टाईप प्लॅन असल्यामुळं मग त्याच्यामध्ये काही बदल किंवा काही असं अपेक्षित नाही आहे. हे सिंगल फ्लोअर स्ट्रक्चर सगळे आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.